काल पुण्यामध्ये भर रस्त्यावरती रिक्षामध्येच गोळ्या झाडल्या. त्यानंतर रिक्षामधील व्यक्तीचा मृत्यू झाला की नाही याची खात्री करण्यासाठी त्याच्यावरती कोयत्याने सपासप वार केले. या घटनेने पुन्हा एकदा पुणे हादरलं. काही दिवसाअगोदर पुणे पोलिसांनी बंडू आंदेकरला अटक केली, त्याच्या मुलांना अटक केली, आंदेकरच्या पुतण्यांना देखील अटक झाली. त्यानंतर आंदेकरची जेवढी मालमत्ता आहे संपूर्ण मालमत्ता पोलिसांनी एकतर जप्त केली किंवा त्यांच्या अड्ड्याच्या ठिकाणी तोडफोड केली. यानंतर पुण्यामधून एक चर्चा रंगली, Andekar टोळीचं पुण्यामधून संपूर्ण वर्चस्व संपलंय. यानंतर पुण्यातील लोक आणि पोलिसांना विश्वास होता आता Andekar टोळी कोणाचाही खुनाचा बदला घेणार नाही. पण शनिवारी एक बातमी आली, पुण्याच्या कोंढवा भागामध्ये भर रस्त्यावरती एका व्यक्तीचा खून झाला, तेही भयंकर पद्धतीने. चालत्या रिक्षाला अडवलं, रिक्षामधील व्यक्तीला गोळ्या झाडल्या, त्यानंतर त्याला बाहेर काढून त्याच्यावरती कोयत्याने वार केले. पण या खुनापेक्षा सर्वात जास्त चर्चा झाली ती बदला घेण्याची. तो बदला होता माजी नगरसेवक असलेला वनराज Andekar याच्या खुनाचा बदला. पण पोलिसांनी जेव्हा या हत्येचा तपास केला तेव्हा वेगळं सत्य समोर आलंय. ज्या व्यक्तीची कोंढवा भागामध्ये भर रस्त्यावरती हत्या झाली त्या व्यक्तीचं नाव होतं गणेश काळे. या गणेश काळेचा Andekar कुटुंब आणि कोमकर कुटुंबाशी काय संबंध होता, पोलिसांच्या तपासामध्ये नेमकं काय समोर आलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. नेमकं शनिवारी काय घडलं होतं ते अगोदर पाहू. शनिवारी साधारणतः दुपारी 2:30 ते 3चा वेळ झाला होता. कोंढव्याच्या खडी मशीन या परिसरामधून एक रिक्षा चालली होती. जेव्हा ती रिक्षा एका पेट्रोल पंपच्या जवळ आली तेव्हा टू व्हीलरवरतील दोन व्यक्तीने ती रिक्षा अडवली आणि जो व्यक्ती रिक्षा चालवत होता त्याच्यावरती गोळ्या झाडल्या. ज्या रिक्षा चालकावरती गोळ्या झाडल्या त्या व्यक्तीचं नाव होतं गणेश काळे. सांगण्यात येतंय त्याच्यावरती दोन व्यक्तींनी 10 गोळ्या झाडल्या, पण त्यामधील दोनच गोळ्या गणेश काळेला लागल्या. त्यानंतर त्या आरोपींनी गणेश काळेला रिक्षामधून बाहेर काढलं, कोयत्यानी सपासप वार केले आणि तिथून पसार झाले. गणेश काळेचा मृतदेह रस्त्यावरतीच पडलेला होता. तर दुपारी पुण्याच्या कोंढवा भागामध्ये ही घटना घडल्यामुळे लोकांची तिथं प्रचंड प्रमाणात गर्दी जमा झाली. त्यानंतर ही घटना पुण्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली. गणेश काळेची हत्या पुण्यातील कोंढवा भागामध्ये भर रस्त्यावर दुपारी झाली. पण या हत्येनंतर मात्र Andekar आणि कोमकर या दोघांमधील गँगवॉरचा अँगल समोर आला. आपल्याला सर्वांना आठवत असेल, सप्टेंबर 2024 मध्ये पुण्यातील नाना पेठेमध्ये माजी नगरसेवक असलेला वनराज Andekar याची भयंकर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. वनराज Andekar त्यांच्या घराजवळच असलेल्या चौकामध्ये थांबला होता. त्याच वेळेस अचानक टू व्हीलरवरती काही लोक आले, वनराजवरती त्यांनी गोळीबार केला. आपला जीव वाचवण्यासाठी वनराज पळाला, पण अडखळल्यामुळे तो पडला. त्यावेळेस त्याच्यावरती कोयत्याने वार करून त्याला भयंकर पद्धतीने संपवलं होतं. पण वनराजच्या हत्येमागे त्याचाच मेवणा गणेश कोमकर आणि कधी काळी त्यांच्याच टोळीमध्ये वनराजच्या वडिलांबरोबर काम करणारा सोमनाथ गायकवाड या दोघांचा हात होता. या दोघांनी मिळून 2024 सप्टेंबर महिन्यामध्ये वनराज आंदेकरला त्याच्या घराबाहेरच संपवलं होतं. त्यानंतर एक वर्षाने म्हणजेच 5 सप्टेंबर 2025ला नाना पेठेमध्येच गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. याच आयुष कोमकरच्या हत्यामध्ये वनराज आंदेकरचे वडील बंडू आंदेकर यांनी प्लॅनिंग केल्याचं समोर आलं. पुण्यात जेव्हा सप्टेंबर महिन्यामध्ये आयुष कोमकरची हत्या झाली त्यानंतर पोलिसांनी आंदेकर टोळीविरुद्ध चांगलेच फास आवळले. पोलिसांनी सर्वात प्रथम आंदेकरच्या टोळीमधील मेनमेन लोकांना जेलमध्ये टाकलं. त्यांच्या नावाने जे जे ठिकाणं होते तिथे तोडफोड केली. त्यानंतर पोलिसांनी आंदेकर टोळी संपवल्याची चर्चा पुण्यामध्ये सुरू झाली. खरं पाहिलं तर हा वाद होता आंदेकर आणि गणेश कोमकर यांच्या दोघांमधला. त्यामध्ये रिक्षा चालक गणेश काळे याचा काय संबंध? आंदेकर आणि कोमकर यांच्या टोळी युद्धाची सुरुवात वनराज आंदेकरच्या हत्येपासून सुरू झाली नव्हती. सुरुवात अगोदरपासूनच झाली होती. त्याचं झालं असं होतं की 2023मध्ये निखिल आखाडे आणि अनिकेत दुधभाटे हे दोघंही नानापेठेमधून अशोक चौकाकडे चालले होते. त्यावेळेस नानापेठेमध्ये असलेल्या आंदेकर टोळीने त्या दोघांवरती हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये अनिकेत वाचला होता, पण निखिल आखाडे याचा मृत्यू झाला होता. निखिल आखाडे हा सोमनाथ गायकवाड याच्या आत्याचा मुलगा होता. सोमनाथ गायकवाड हा वनराज आंदेकर याच्या खुनातील मुख्य आरोपी. आपल्या भावाचा बदला आणि वर्चस्वाची लढाई यामधून सोमनाथ गायकवाडने भर नानापेठेमध्ये वनराज आंदेकरची हत्या केली होती. विषय फक्त एकच होता, कोणत्याही परिस्थितीमध्ये भावाच्या हत्येचा बदला घ्यायचा. वनराजच्या हत्येनंतर आंदेकर टोळी देखील गप्प बसली नाही. त्यांनी देखील वनराजच्या हत्येचा बदला घेण्याचं ठरवलं आणि त्यांनी आयुष कोमकरची हत्या केली. आयुष कोमकर हा गणेश कोमकरचा मुलगा होता, त्यामुळे बंडू आंदेकरचा मुलगा वनराज आंदेकर याची हत्या झाली. तेव्हा बंडू आंदेकरने गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याला संपवलं. तरी देखील काल पुण्यामध्ये ज्या गणेश काळेची हत्या झाली त्याचा आंदेकर आणि कोमकर कुटुंबाशी काय संबंध? वनराज आंदेकर हा राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक होता. तो प्रत्यक्षामध्ये कोणत्याही प्रकारे गुन्हेगारीत नसला तरी देखील त्याचे वडील बंडू आंदेकर यांचं गुन्हेगारीमध्ये मोठं नाव. त्यामुळं नानापेठ, गणेशपेठ या भागामध्ये आंदेकर टोळीचं चांगलंच वजन होतं. अशा परिसरामध्ये वनराज आंदेकरची हत्या करणं हे काही सोपं नव्हतं. त्यामुळं सोमनाथ गायकवाड आणि गणेश कोमकर यांनी वनराज आंदेकरला मारण्यासाठी जवळपास 3 वेळा प्लॅनिंग केला होता. जो हत्येचा प्लॅनिंग केला होता त्याच्यामध्ये सर्वात जास्त पिस्तुला वापरण्यात आल्या होत्या. प्रश्न होता, वनराजची हत्या करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पिस्तूल आणल्या कुठून? त्याचं उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी समीर काळे या व्यक्तीला अटक केली. त्या दिवशी वनराजची हत्या झाली होती त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये पिस्तुलांचा वापर करण्यात आला होता आणि याच पिस्तुला मध्य प्रदेशमधून मागवण्यात आल्या होत्या. मध्य प्रदेशमधून त्या पिस्तुला मागवल्यानंतर त्या बंदुकांची सर्व टेस्ट झाली होती आणि याची सर्व टेस्ट समीर काळे यांनी केली होती. त्यावेळेस कोमकर कुटुंबातील लोकांनी आणि सोमनाथ गायकवाडनी वनराजची हत्या केली होती तेव्हा हा समीर काळे तिथं उपस्थित होता. वनराज Andekarची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी समीर काळे या व्यक्तीला देखील ताब्यात घेतलं होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर वनराज Andekarच्या हत्येचा प्लॅनिंग करण्यासाठी समीर काळेने मध्य प्रदेशवरून बंदुका आणल्या, त्याचा सराव केला आणि नंतर प्रत्यक्ष हत्या करण्यामध्ये त्याचा सहभाग होता. समीर काळेचा रिक्षा चालक असलेला गणेश काळे हा त्याचा सख्खा भाऊ आहे, ज्याची कोंढव्यामध्ये शनिवारी भयंकर पद्धतीने हत्या झाली. त्याच गणेश काळेच्या हत्यानंतर पुन्हा एकदा पुण्यामध्ये चर्चा रंगली. वनराजच्या हत्येमध्ये जे जे लोक सहभागी होते त्याच्यामधील आणखीन एका व्यक्तीची हत्या झाली. Andekar टोळीने पुन्हा वनराजच्या हत्येचा बदला घेतला. Andekar आणि कोमकर या कुटुंबातील वर्चस्वामुळे एकच पॅटर्न दिसून येतोय, भावाच्या बदल्यात भावाला संपवायचं. पोलिसांनी तर संपूर्ण Andekar टोळीविरुद्ध कारवाई केली होती, मग Andekar टोळीने गणेश काळेला कसं काय संपवलं याची पुण्यामध्ये पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. पण दुसरीकडे असं देखील माहिती समोर येते, रिक्षा चालक असणारा गणेश काळे यांनी ज्या परिसरामध्ये कोंढवामध्ये राहत होता तिथे अनेक तरुणांकडून कर्जावरती पैसे उचलले होते. गणेश काळेने ज्या ज्या तरुणांकडून पैसे घेतले होते ते तरुण गणेश काळेला वारंवार पैसे मागत होते, पण गणेश काळे ते पैसे देत नव्हता. त्याच्यामुळं अनेक वेळा त्यांच्यामध्ये वाद देखील झाले होते. घेतलेले पैसेही देत नाही. त्यामध्ये ज्या लोकांकडून पैसे घेतले त्यांच्यामध्ये वादही झाला होता. त्याच लोकांनी बदला म्हणून गणेश काळेची हत्या केली का असं देखील आता बोललं जातंय. पैशाची उधारी मागण्यासाठी कोणी एवढ्या भयंकर पद्धतीने कोणाला संपवेल असं वाटत नाही. त्यामुळे संपूर्ण पुण्यात नाना पेठेत आणि कोंढवा परिसरामध्ये एकच चर्चा पुन्हा एकदा झाली, वनराज Andekarच्या हत्येचा बदला गणेश काळेला संपवून घेण्यात आला. पोलिसांनी Andekar टोळीवरती कारवाई केल्यानंतर पोलिसांना वाटलं होतं पुण्यामधील गँगवार पुन्हा थांबलाय. गणेश काळेला संपवून Andekar टोळी ॲक्टिव्ह झाली आहे हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं.